Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता वाजले आहे सकाळचे साडेदहा. समीक्षा आत्ताच उज्जैनहून आली. मिस्टर गेले होते तिला घ्यायला.
अगं ते आत घेतलं.
ती येणार म्हणून मी पहिलेच आवरून ठेवलं. तिला मिसळपाव आवडते म्हणून मी पहिलेच मिसळपाव तयार करून ठेवली.
लागलेलं आहे.
मला तुझा भेटताच नाही आलं. तुझ्या गाडी, हा ना, गाडी नाही थांबवली, हिला उचलून दिलं.
अरे तिथे असं काही नाही, तिथे थांबलेच नाही, हे दिसलेच नाही.
या बा, अलीकडे अलीकडे थांब.
आम्ही सर्वांनी मग मिसळ खाल्ली.
मस्त झाली आहे, एकदम छान.
छान झाली ना? आता आम्ही ताव मारतो मिसळवर. काढता इकडे. चला आता समीक्षा उज्जैन उज्जैनहून आली, थोडा आराम केला जेवण झाल्यावर. पण ती आता सर्दीने इतकी जाम झाली आहे, कारण तिथं प्रवासात त्यांचं खूप थोडं खाण्यापिण्यामध्ये थोडं हे चेंज होऊन गेले. तर आता ती फ्रेश झाली आहे आणि तिने कसं उज्जैनला गेल्यावर काय काय बघितलं, कोण कसे कसे मंदिरांचे व्हिडिओ तिने काढलेले ते तुम्हाला आता मी व्हिडिओद्वारे शेअर शेअर करते. ते तुम्ही नक्की बघा आणि मला कळवा की कसं वाटलं ते.
उज्जैनला आमचं महाकालचं दर्शन खूप छान झालं. तर ते कसं झालं, व्हिडिओ शूट मी केले, ते तुम्हाला आता दाखवते. ठीक आहे.
आम्ही रात्री साडेबारा वाजता नाशिकहून निघालो. सगळे मिळून अठ्ठावीस जण होतो आणि उज्जैनला नऊ वाजता पोहोचलो. आम्ही नऊ वाजता उज्जैनला पोहोचलो. नंतर रूमवर जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि मग दुसऱ्या दिवशी आमचा डान्स होता, त्यामुळे आदल्या दिवशीच आम्ही महाकालचे वगैरे दर्शन घेतले. हे एंट्री केल्यावर मंदिराच्या आवारातील परिसर, तिथे खूप छान छान असे पेंटिंग्स केल्या होत्या आणि ही शिवपिंड ती पण खूप सुंदर दिसत होती. हे महाकालचे कॉरिडॉर, इथे सुरुवातीलाच मोठी अशी कमान केली आहे, त्यात सुंदर सुंदर कलाकृती केलेल्या आहेत. सर्वांनी तिथे खूप फोटोज काढले.
भव्य अशा देवदेवतांच्या मूर्त्या तिथे बनवलेल्या आहेत. कॉरिडॉर इतकं मोठं आहे की आम्हाला मंदिरापर्यंत जाताना अर्धा पाऊण तास लागला. महाकालचं दर्शन झालं. तिथे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे तिथला व्हिडिओ काढता नाही आला. पण दर्शन खरंच छान झाले, खूप प्रसन्न वाटलं. नंतर आम्ही सांदीपनी आश्रमात गेलो, जिथे सांदीपनी ऋषींनी कृष्ण सुदामा यांना चौसष्ट दिवस राहून चौदा विद्या आणि चौसष्ट कला शिकवल्या. ते सर्व आम्ही बघितलं आणि कथा जाणून घेतल्या. हा तिथला परिसर. हे गोमती कुंड, इथे सांदीपनी ऋषी स्नान करत. इथे त्याची माहिती आहे पूर्ण. या चौसष्ट कला श्रीकृष्ण सुदामा यांनी ग्रहण केल्या, त्या इथे चित्रांद्वारे दाखवल्या आहेत. नंतर संध्याकाळी आम्ही शिप्रा नदीवर गेलो आरती बघायला. शिप्रा नदीचं पात्र खूप मोठं आहे.
तिला वाटलं ही अशी का करते अशी?
सात वाजता ते आरती सुरू झाली आणि आरती करतानाचे वातावरण खूप प्रसन्नदायक होते. रात्री आम्ही परत महाकालच्या कॉरिडॉरमध्ये आलो, कारण तिथे आमची डान्स प्रॅक्टिस होती. रात्रीच्या लाइटिंगमध्ये हा परिसर आणखी सुंदर दिसत होता. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तयार होऊन डान्स कॉम्पिटिशनसाठी गेलो.
सगळ्यांचे परफॉर्मन्स होता होता संध्याकाळ झाली आणि तिथल्या ज्या मॅम होत्या त्यांनी त्यांच्या स्टुडंटसोबत परफॉर्म केलं. सर्वांचं सादरीकरण खूप उत्तम होतं आणि आम्हालाही काही नवीन शिकायला मिळालं तिथे. कॉम्पिटिशनमध्ये नंतर सगळ्यांचे सादरीकरण झाले आणि मग प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं. डुएटमध्ये आमचा सेकंड नंबर आला. मला आणि गौरीला ते ट्रॉफी आणि सर्टिफिकेट मिळालं. आमच्या ग्रुपचाही एक परफॉर्मन्स होता, तो पण खूप छान झाला. असा एकंदरीत आमचा उज्जैनचा दोन दिवसाचा प्रवास खूप सुंदर झाला. आमची कॉम्पिटिशनही खूप छान झाली. प्रोग्राम झाला, मग जेवण करून आम्ही रात्री बारा वाजता नाशिकला यायला मिनी बसमधून निघालो. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.